एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर शहर हे व्यापारी शहर म्हणून ओळखलं जाते, पण या शहरात अवैधरित्या चालणाऱ्या डान्स बार आणि त्यातल्या त्यात म्हणजे आश्चर्यजनक बाब म्हणजे थायलंडमधून महिला आणून या ठिकाणी सेक्स रॅकेट चालवले जाते. चांदणी बारसमोरील असलेल्या सितारा हॉटेल अँड लॉजिंगमध्ये थायलंड येथील महिला वेश्या व्यवसाय करत असल्याचे निदर्शनास आले आहे. मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या या सितारा लॉजिंगवर कोणाचा आशीर्वाद आहे? खुद्द मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यातील एकट्या उल्हासनगर शहरात डान्स बार व्यतिरिक्त वेश्या व्यवसाय चालवणारे Tilson, Vrindavan, Nitya lodging, centre park, Dharam palace, blueberry, Kohinoor, Maya असे आणि छुपे धंदे कितीतरी आहेत. याकडे वरिष्ठ पोलिसांनी लक्ष देण्याची गरज आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.